युगप्रवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त सातपूर शहरातील सर्वधर्मीय सर्वपक्षीय एक शहर एक भीम महोत्सव समितीच्या 2025च्या कार्यकारिणी निवड बैठकीत सामाजिक कार्यकर्त्या कुमारी मायाताई काळे यांनी तब्बल 5 लाख रुपयांची रक्कम या जयंती महोत्सवासाठी देण्याचे जाहीर केले. त्यांच्या या बहुमोलाच्या देणगीबद्दल सर्वांनी कौतुक व्यक्त करीत या सातपूर भीम जयंती महोत्सव समिती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुमारी मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मायाताई काळे यांचा सत्कार करण्यात आला.
सर्वांना माझा मानाचा एक मुजरा म्हणेन मी सगळ्यांना, जेवढे भीम सैनिक आहे, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, आपले अरुण भाऊ असतील, रवी नाना असतील, विवानंद काळे असतील आणि सर्व नंदू जाधव, म्हणजे संपूर्ण काळू काका असतील, त्यांनी म्हणजे मला प्रत्येक गोष्ट विचारली. असं नाही की त्यांनी कधीच विचारली नाही काय गं आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज खरं सांगू का, माझी भीती मेली. मी आज व्यावसायिक आहे, मी स्वतः व्यावसायिक करते, मी एज्युकेटेड पण आहे, असं नाही की एज्युकेटेड नाही, अनएज्युकेटेड आहे. त्याच्यात माझ्या भावजाया पण आहेत, त्या नगरसेविका झालेल्या, सभापती झालेल्या, त्या पण शिकलेल्या सवरलेल्या आहे. याच्यामध्ये असं आहे की ज्या माझ्या जुन्या आया आहेत, जुन्या स्लम एरियामधल्या आया आहेत, म्हणजे मोठे मीरा मोठे असतील, पर्वता मोठे असतील, मायाबाई पालवे असतील, या अनएज्युकेटेड जरी आहे पण सुरुवातीपासून त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सिंहाचा वाटा घेतलेला आहे. त्यांनी घराघरातनं महिला बाहेर काढलेल्या आहे. मग ते बुद्ध पौर्णिमा असो, भीम जयंती असो, काही असो, त्यांनी सर्वांना. आणि तुम्हाला सांगू का, सर्वात मोठं पाठबळ जे आहे ना, अंस मोठे, मीरा मोठे, या सगळ्या इंदुबाई मोठे, म्हणजे जेवढ्या आहेत, आहे काही वारल्या, एक्सपायर झाल्या, त्यांनी पण मला पुढे काढलंय की त्यांनी मी सांगितलं की नाही तू कर, तू जा पुढे. माझी आई पण असेल, माझी मोठी आई पण असेल, सर्व आहे. पण त्याच्यामुळे आहे ना ह्या गोष्टी म्हणजे असं तुम्ही परत म्हणाल की मायाताई आनंद राजवाड्यावरच थांबले, तसं नाही. त्याच्यामध्ये सर्वच जण आहे, सर्वांचं पाठबळ आहे, सर्वांचा हात आहे. फक्त माझी एकच जिद्द होती की आपण एक भीमसैनिक आहे, भीमसैनिकाप्रमाणे हा उत्साह मोठा होईल, सगळे माझे जे बंधू आहेत त्यांना हातभार लागेल आणि मी व्यावसायिक या नात्याने आणि मी करते आणि ते करणार. आणि दरवर्षीप्रमाणे माझी ही जी देणगी आहे की आज ही 5 लाखाची आहे, याच्या पुढे ती आणखीन वाढणार, दरवर्षी वाढणार. 50,000 होती, आता मी 4 पटीने वाढवली. त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद करते आणि माझा प्रस्ताव सगळ्यांनी एक्सेप्ट केला, त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
राहुल गांधी हे भारत यात्रेदरम्यान सातपूरला आले असता राहुल गांधी यांना भारतीय संविधानाची भेट दिली. याप्रसंगी राहुल गांधी यांनी कुमारी मायाताई काळे यांचं कौतुक केलं होतं. अशा या महिला नेतृत्वाचा घेतलेला छोटासा हा आढावा.
आई सुमनबाई आणि वडील निवृत्ती शेठ सावळीराम काळे यांच्या आशीर्वादाने सामाजिक कार्यकर्त्या कुमारी मायाताई निवृत्ती शेठ काळे या कष्टकरी गोरगरीब महिलांना सक्षम व सशक्त करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कोरोना काळात हातावर पोट असलेल्या कष्टकऱ्यांना किराणा व जीवनावश्यक वस्तूंची मदत केली. भीम जयंतीनिमित्त गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करून आत्मनिर्भर केले. स्वयंखर्चाने विविध शिबिर आयोजित करून महिलांना उदरनिर्वाहासाठी व्यवसायपूरक वस्तूंचे वाटप केले. विविध प्रकारच्या प्रश्नांवर आंदोलन करीत शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना छेडणाऱ्या टवाळखोरांवर कारवाईसाठी निवेदन देत प्रश्न सोडविला. युवती महिलांना सेल्फ डिफेन्स कराटे शिबिरे घेत स्वयंसिद्ध बनवले. सातपूर परिसरात विविध ठिकाणी व्यसनमुक्ती, नशामुक्त युवक उपक्रम अभियान राबविले. सातपूर पंचक्रोशीत वेळोवेळी अंधश्रद्धा निर्मूलन कार्यशाळा घेत प्रबोधन, महिला दिनी महिलांसाठी आरोग्य शिबिर राबविले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी दरवर्षी वृक्षारोपण करीत आहेत. महामृत्युंजय एंटरप्राइजेसच्या संचालिका, नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा, संविधान आर्मी या सामाजिक संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, महाराष्ट्र मानव अधिकार संघाच्या अध्यक्ष अशा विविध सामाजिक राजकीय पदांची धुरा मायाताई काळे यांनी यशस्वीपणे सांभाळली आहे. तर उद्योजकता विकास महाराष्ट्र केंद्राच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय बहुजन भूषण पुरस्कार, देशातील आघाडीचं माध्यम दिव्य मराठी समूहाचा 2025चा नारी शक्ती पुरस्कार, तसेच नाशिकच्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा 2025चा स्वयंसिद्धा राष्ट्रीय पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. अशा या नेतृत्वाकडून अधिकाधिक समाजकार्य घडो अशा शुभेच्छा प्रसाद बर्वे, जयश्री निवृत्ती शेठ काळे, भोला निवृत्ती शेठ काळे, तेजस बर्वे, विवेक बर्वे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या आहेत.